शाळा सुधार मोहीम अंतर्गत मूर्तिजापूर शहरातील स्वर्गीय रामदासभैय्या नगर परिषद प्राथमिक सेमी इंग्लिश शाळामध्ये विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी आयोजित कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार हरीश पिंपळे हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून उपविभागीय अधिकारी संदीप कुमार, अपर नगर परिषद मुख्याधिकारी शेषराव टाले, संभाजी ब्रिगेड विभागीय अध्यक्ष संजय गुप्ता, गट शिक्षण अधिकारी संजय मोरे, प्रशासन अधिकारी सुभाष म्हैसने यांच्यासह अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सर्वप्रथम विद्येची देवी माता सरस्वती, कर्मयोगी संत गाडगे महाराज व स्वर्गीय रामदास भैया गुप्ता यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. द्वारका प्रसाद दुबे यांच्या माध्यमातून अनेक देणगीदारांनी या शाळेला आतापर्यंत 5 लाख रुपयांची देणगी दिली आहे. या देणगीच्या माध्यमातून दरवर्षी विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य, बूट, सॉक्स, दप्तर, गणवेश यासह इतरही शालेय उपयोगी साहित्याचे वितरण करण्यात येते. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळसह कॅमेरामन नरेंद्र वाढोणकर, अकोला.
फॅनची व्यवस्था नसते आणि ह्या कारणामुळं अनेक पालकवर्ग आपले पाल्य जे आहे हे प्रायव्हेट शाळेमध्ये गेले पाहिजे याचा आग्रह धरतात आणि आपल्या शासनाच्या शाळांची पटसंख्या दिवसेंदिवस कमी कमी होत जाऊन शिक्षकांची संख्या सुद्धा कमी कमी होत जाते. शेवटी त्या शिक्षकांचं समायोजन करण्याचा भाग पडतो. अजून एक लोकांमध्ये अशी धारणा आहे की नगर परिषद किंवा जिल्हा परिषदच्या ज्या शासकीय शाळा आहेत की ह्याच्यामधलं शिक्षण निकृष्ट दर्जाचं असतं. वास्तविक पाहता हा एक अर्धसत्य आहे, कारण प्रत्येकाची हे धारणा अशी आहे की आपला विद्यार्थी थोडाफार हुशार असेल तर त्याला आपण प्रायव्हेट शाळेमध्ये टाकू. म्हणजे महा